नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh chavan. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिकवर डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे काकोरी षडयंत्र केस. लक्षात घ्या, काकोरी षडयंत्र केस आज आपण का डिस्कस करतो त्याचं कारण आहे की या काकोरी षडयंत्र केसला सुमारे शंभर वर्ष दोन हजार पंचवीस ला पूर्ण झालेले आहेत. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस ला काकोरी या ठिकाणी सरकारी रेल लुटण्यात आलेली होती आणि त्या घटनेला दोन हजार पंचवीस साली या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे लक्षात घ्या, राज्यसेवेचा पेपर किंवा कंबाईनचा पेपर जर आपण पाहिला तर इतिहासावर असे दोन ते तीन प्रश्न जरूर या ठिकाणी विचारले जातात की ज्या, ज्या घटनेला शंभर वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले. आणि म्हणून मग या सेशनच्या माध्यमातून आपण असे इतिहासामध्ये कोणते महत्वाचे या ठिकाणी घटना आहेत की ज्या घटनेला सुमारे या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत, दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत, या टॉपिकवर आपण इथे या ठिकाणी इथून पुढे सिरीज या ठिकाणी चालवणार आहे. त्यातलं पहिलं सेशन आज आपण काकोरी षडयंत्र केस या टॉपिकवर या ठिकाणी घेणार आहोत. या लेक्चरला सुरुवात करण्याआधी एक महत्वाची सूचना तुम्हाला या ठिकाणी देतो. History by Santosh Chavan या आपल्या ऍप्लिकेशनवर सध्या आपण सत्तर टक्के डिस्काउंटची ऑफर या ठिकाणी सुरू केलेली आहे. जे कोण विद्यार्थी राज्यसेवा, त्याचबरोबर कंबाईन आणि अन्य परीक्षा ज्या आहेत तर त्या परीक्षांना सामोरं जात असतील तर त्या विद्यार्थ्यांनी आपला History by Santosh Chavan हे ऍप्लिकेशन, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अन्यथा प्ले स्टोअरवर जाऊन History by Santosh Chavan हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि मग इतिहास हा विषय जो आहे तो इतिहास हा विषय माझ्याकडून शिकत असताना या प्रत्येक बॅचवर सत्तर टक्के डिस्काउंट तुम्हाला इथे या ठिकाणी मिळेल. इतिहास ऑप्शनलची बॅच आहे, इतिहास जीएसची बॅच आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षेची बॅच आहे, कंबाईन पूर्व परीक्षा, कंबाईन मुख्य परीक्षा आणि त्याचबरोबर कंबाईनच्या त्याचबरोबर राज्यसभेच्या सर्व पीवाय क्यूज अशा भरपूर साऱ्या बॅच आपल्या ऍप्लिकेशन आहे. जे कोण विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्या विद्यार्थ्यांनी आजच सत्तर टक्के डिस्काउंटच्या या ऑफरचा फायदा जरूर या ठिकाणी घ्या. तर मित्रांनो, काकोरी षडयंत्र केस हा टॉपिक अभ्यासत असताना आपण या टॉपिकची पार्श्वभूमी काय नेमकी आहे तर ती पार्श्वभूमी या ठिकाणी अभ्यासणे गरजेचं आहे. लक्षात घ्या, इतिहासामध्ये विद्यार्थ्यांचं होत आहे काय, विद्यार्थी येतात आणि नोट्स वाचत राहतात, बस हे वाचत राहिल्याने काही प्रश्न सुटत नाही. त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, एखादी घटना अभ्यासत असताना त्याची पार्श्वभूमी काय होती आणि कोणत्या पार्श्वभूमीतून ती घटना इतिहासामध्ये घडली तर ते आपल्याला माहिती असणं खूप जास्त गरजेचं या ठिकाणी असतं. हा सुरुवातीला तर आधी काकोरी षडयंत्र केस जे आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे ती नीट समजून या ठिकाणी घेऊया. मी सुरुवात करतो महात्मा गांधींच्या आगमनापासून. लक्षात घ्या, आपल्याला सर्वांना माहिती आहे की महात्मा गांधी एकवीस वर्ष दक्षिण आफ्रिकेमध्ये दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांसाठी मोठा संघर्ष या ठिकाणी करतात आणि त्यानंतर एकवीस वर्षानंतर ते भारतामध्ये या ठिकाणी येतात सन एकोणीसशे पंधराला. एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा महात्मा गांधींनी एक वर्ष संपूर्ण भारत भ्रमण या ठिकाणी केलं आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्ष या ठिकाणी जॉईन केला.
पाहायला असं भेटतं की महात्मा गांधींनी सुरुवातीला चंपारण्य, अहमदाबाद आणि खेडा यांसारखी महत्वाची जे लोकांशी जुडलेली आंदोलनं होती त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि त्या आंदोलनामध्ये महात्मा गांधींना अभूतपूर्ण यश या ठिकाणी मिळालं. महात्मा गांधी जसं दक्षिण आफ्रिकेमध्ये सत्य, सत्याग्रह आणि अहिंसा या तत्वाच्या आधारावर दक्षिण आफ्रिकेच्या भारतीयांना न्याय मिळवून दिला होता, तशाच प्रकारचा न्याय महात्मा गांधी या भारतीय लोकांना या ठिकाणी देतील अशा प्रकारची अपेक्षा महात्मा गांधींकडनं केली जात होती. आणि म्हणून मग एकोणीसशे पंधरा पासून ते एकोणीसशे वीस पर्यंतचा जर गांधीजींचा प्रवास या ठिकाणी पाहिला तर गांधीजी एक अभूतपूर्व व्यक्ती आहे, एक महात्म्य आहे आणि ईश्वराने जणू काही त्यांना या पृथ्वी तलावर या भारतीय लोकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी पाठवलेलं आहे. अशा प्रकारचं एक वातावरण या भारतामध्ये निर्माण झालेलं होतं. गांधी जिथं जातील तिथं लोक त्यांच्या मागे या ठिकाणी पळत होते. अशी परिस्थिती ही एकोणीसशे वीसच्या काळामध्ये या ठिकाणी होती. स्वतः त्यावेळेस भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेते होते लोकमान्य टिळक. त्या लोकमान्य टिळकांनी देखील महात्मा गांधींच्या नेतृत्वाला एक प्रकारे पाठिंबा देखील दिला होता. बा-, लोकमान्य टिळकांनी गांधींच्या लिडरशिपला पाठिंबा देत असताना म्हणाले, if the people follow your method I am yours, या प्रकारची भूमिका देखील टिळकांनी या ठिकाणी महात्मा गांधींप्रती या ठिकाणी मांडली होती. साहजिकच एकोणीसशे वीस वर्ष या ठिकाणी उजाडलं, टिळकांचं निधन या ठिकाणी झालं आणि भारतीय राष्ट्रीय चळवळीमध्ये एक मोठ्या प्रमाणावर नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली. या संपूर्ण ही जी पोकळी आहे ती भरून करण्याचं काम या ठिकाणी महात्मा गांधींनी त्या ठिकाणी केलं. लक्षात असू द्या, एकोणीसशे वीस साली दोन अधिवेशन काँग्रेसची झाली. एक अधिवेशन कलकत्त्यामध्ये झालं आणि दुसरं अधिवेशन नागपूरमध्ये झालं. पाहायला असं भेटतं, याच अधिवेशनाच्या माध्यमातून महात्मा गांधींनी इंग्रजांच्या विरोधामध्ये असहकार चळवळ सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला होता. लक्षात घ्या, महात्मा गांधी जेव्हा असहकार चळवळ इंग्रजांच्या विरोधामध्ये सुरू करण्याची भूमिका या ठिकाणी घेत आहेत त्यावेळेस पाहायला असं भेटतं, असहकार चळवळ सुरू करण्या करत असतानाच त्या काळामध्ये भारतीय मुस्लिमांची देखील एक खिलाफत चळवळ जे तुर्कस्तानच्या खलिफाला किंवा तुर्कस्तानच्या खलिफाचा पुनर्वसन करण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी भारतामध्ये खिलाफत चळवळ देखील या ठिकाणी सुरुवात केली होती. याचबरोबर त्याच काळामध्ये शिखांचं एक आंदोलन देखील भारतामध्ये सुरू झालं होतं, ज्याला आपण अकाली आंदोलन या नावाने या ठिकाणी संबोधतो. तर या अकाली आंदोलनाच्या माध्यमातून शीख देखील संघटित झाले होते. गांधींना असं वाटलं, जर का भारतामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाप्रमाणे भारतामध्ये परत एकदा हिंदू मुस्लिम आणि सोबत शीख अशा प्रकारचं ऐक्य जर आपण स्थापन केलं तर आपण इंग्रजांना या देशातून हद्दपार या ठिकाणी करू. सोबतच घटना घडली होती जालियनवाला बागवाल्याची आणि त्याचबरोबर एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा, ज्या कायद्यानं संपूर्ण राष्ट्रीय चळवळ नाराज या ठिकाणी झाली होती. कारण जे स्वराज्याची स्वराज्य दिलं जाण्याची भूमिका घेतली जाणार होती ती वास्तविकता स्वराज्य भारतीय लोकांच्या हाती दिलं गेलंच नव्हतं, कारण त्यामध्ये होतं द्वैत शासन पद्धती. लक्षात घ्या, या सगळ्या परिस्थितीमध्ये महात्मा गांधींनी अशी विचार घेतला, अशी भूमिका या ठिकाणी घेतली की आपण या देशामध्ये हिंदू, मुस्लिम आणि शिखांचं ऐक्य स्थापित करून इंग्रजांच्या विरोधामध्ये असहकार चळवळ या ठिकाणी सुरू करायची आणि या पद्धतीची भूमिका कलकत्ता काँग्रेस अधिवेशनामध्ये आणि नागपूर काँग्रेस अधिवेशन एकोणीसशे वीस साली इथे या ठिकाणी मांडली गेली आणि त्यातूनच मग असहकार चळवळ ही या भारतामध्ये या ठिकाणी सुरू झालेली होती असं एकंदरीत दिसतं. लक्षात घ्या, महात्मा गांधींनी असहकार चळवळीच्या माध्यमातून भारतीय लोकांना आश्वासित या ठिकाणी केलं होतं की मी तुम्हाला एका वर्षामध्ये या ठिकाणी काय देईल, स्वराज्य या ठिकाणी देईल. जर का तुम्ही मी ज्या सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही भारतामध्ये आंदोलन उभारलं तर एका वर्षामध्ये मी तुम्हाला स्वराज्य या ठिकाणी देईल. या प्रकारची भूमिका महात्मा गांधींनी इथं सांगितली. संपूर्ण देश महात्मा गांधींसाठी पागल झाला. महात्मा गांधींनी जे सांगल ते सर्व भारतीय लोकांनी त्या काळामध्ये केलं. एक घटना, दुर्दैवी घटना भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये घडली. ती घटना चौराचौरी कांड म्हणून तिला या ठिकाणी संबोधलं जातं. हे चौराचौरी कांडमुळं, चौराचौरी घटनेमुळे महात्मा गांधींनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीस ला अचानकपणे ही चळवळ, असहकार चळवळ या ठिकाणी स्थगित केली. त्याचा परिणाम असा झाला की महात्मा गांधींच्या नेतृत्वावर शंका उपस्थित या ठिकाणी झाली. लक्षात घ्या, महात्मा गांधी एकोणीसशे वीस पासून एकोणीसशे बावीस पर्यंत जेव्हा या ठिकाणी या पद्धतीची असहकार चळवळ सुरू करत होते आणि या असहकार चळवळीच्या माध्यमातून एका वर्षात स्वराज्य भारतीयांना देण्याची भूमिका मांडत होते, त्या काळामध्ये भारतातली क्रांतिकारी चळवळ ही निद्रिस्त अवस्थेमध्ये या ठिकाणी होती. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, कारण क्रांतिकारक लोकांना देखील हे वाटत होतं की गांधी नावाचा महात्मा या देशामध्ये काहीतरी चमत्कार या ठिकाणी घडवून आणेल आणि त्याच्या पद्धतीनुसार जर आपण काम केलं तर नक्कीच एका वर्षामध्ये स्वराज्य देखील आपल्या भारतीयांना मिळू शकतं. या प्रकारचा हा संपूर्ण विचार होता. मात्र महात्मा गांधींनी अचानकपणे असहकार चळवळ स्थगित केल्यामुळं खुद्द काँग्रेसमध्ये देखील या ठिकाणी फूट पडली आणि काँग्रेसमधला एक गट बाहेर येऊन गांधींच्या विरोधात, काँग्रेसच्या विरोधामध्ये एक नवा पक्ष स्थापन करतो, तो म्हणजे स्वराज्य पक्ष. चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांच्या माध्यमातून स्वराज्य पक्ष या ठिकाणी स्थापन झाल्याचं एकंदरीत दिसतं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये क्रांतिकारी लोकांमध्ये एक वातावरण निर्माण झालं की गांधींच्या मार्गाद्वारे जर आपण या ठिकाणी गेलो तर देशाला स्वराज्य मिळू शकणार नाही आणि म्हणून मग आपण जो पूर्वी क्रांतीकरणाच्या माध्यमातून किंवा क्रांतीच्या माध्यमातून देश स्वातंत्र्य करण्याची जी भूमिका मांडली होती तीच योग्य आहे आणि त्याच भूमिकेच्या द्वारे सर्व क्रांतिकारकांना जमा करण्याची भूमिका या कालखंडामध्ये घेतली गेली. आणि लक्षात घ्या, कानपूर या ठिकाणी कानपूर या ठिकाणी एकोणीसशे चोवीस साली सर्व भारतीय क्रांतिकारकांना सच्चिंद्रनाथ सन्याल यांच्या नेतृत्वाखाली संघटित या ठिकाणी करण्यात आलं आणि सच्चिंद्रनाथ सन्याल यांच्या नेतृत्वाखाली सर्वांना संघटित करण्यात आल्यानंतर हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या नावाचं एक क्रांतिकारी संघटना या भारतामध्ये या ठिकाणी स्थापन होती आणि हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनच्या माध्यमातून ज्याचे अध्यक्ष सच्चिंद्रनाथ सन्याल होते आणि या सच्चिंद्रनाथ सन्याल हे वास्तविकता जर आपण पाहिले तर बंगाल प्रांतातील अनुशीलन समितीचे सदस्य देखील राहिलेले होते. हे सच्चिंद्रनाथ सन्याल यांना अंदमान निकोबारच्या तुरुंगामध्ये इंग्रजांनी बनारस षडयंत्र केस अंतर्गत अटक देखील केली होती. हे सच्चिंद्रनाथ सन्याल यांनी तुरुंगात राहून बंदी जीवन या नावाचं नाटक देखील या नावाचं त्यांनी या ठिकाणी आत्मचरित्र देखील या ठिकाणी लिहिलं होतं. लक्षात घ्या, अशा पद्धतीचं सच्चिंद्रनाथ सन्याल जे एक, एक अनुभवी या ठिकाणी क्रांतिकारक राहिले तर त्यांना अध्यक्ष करण्यात आलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या नावाचं संघटन या कालखंडामध्ये स्थापित करण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. तर नीट लक्षात घ्या, परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला काकोरी षडयंत्र केसला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, तर या अनुषंगानं प्रश्न काय विचारले जाऊ शकतात ते पण थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. म्हणजे काकोरी षडयंत्र केसची ही सगळी पार्श्वभूमी मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितल्यानंतर आता या संदर्भामध्ये आयोग तुम्हाला काय प्रश्न विचारू शकतो ते आपण इथे या ठिकाणी समजून घेऊ, ते आपण इथे या ठिकाणी पाहून घेऊ. आता लक्षात घ्या, या सर्वांच्या अनुषंगाने प्रश्न विचारला जाऊ शकतो की काकोरी षडयंत्र केस हे कोणत्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आली. दुसरा महत्वाचा काकोरी केस जे आहे तर त्या काकोरी केसमध्ये कोण कोणत्या व्यक्तींना फाशीची शिक्षा झाली, काकोरी षडयंत्र केसमध्ये जे कार्यकर्ते अटकले होते, त्यांना अटक झालेली होती, त्यांचं वकीलपत्र या ठिकाणी कोणी घेतलं आणि या काकोरी षडयंत्र केसचा नंतर काय परिणाम भारतीय क्रांतिकारी चळवळीमध्ये झाला, तर या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, आज आपण काकोरी षडयंत्र केसच्या संबंधित पार्श्वभूमी काय होती ती पाहिली. आता आपण थेटपणे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन हे कोणी स्थापन केली, त्यामध्ये कोणकोणते सदस्य होते आणि त्याचा उद्देश काय नेमका होता आणि का बरं त्यांच्या माध्यमातून हे काकोरी षडयंत्र केस इथे या ठिकाणी लढलं गेलं किंवा या काकोरी षडयंत्र केस जे आहे ते इथे या ठिकाणी एक घटना, क्रांतिकारी घटना घडवली गेली, या सर्व गोष्टींवर डिटेलपणे आपण इथे या ठिकाणी चर्चा करूया. तर लक्षात घ्या, सर्वात पहिलं तर आपल्याला हे माहिती असलं पाहिजे की काकोरी षडयंत्र केस होण्याच्या आधी एक महत्वाची क्रांतिकारी संघटना स्थापन झाली होती, जिचं नाव होतं हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, जी एकोणीसशे चोवीस साली या ठिकाणी स्थापन झाली. ऑक्टोबर एकोणीसशे चोवीस हे तिचं वर्ष आहे आणि ते कुठं स्थापन झाली होती तर कानपूरमध्ये. आयोगाने जर समजा तुम्हाला असा प्रश्न विचारला या ठिकाणी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचं पहिलं अधिवेशन किंवा हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी या ठिकाणी झाली? तर त्याचं उत्तर आहे कानपूरमध्ये हे या ठिकाणी हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन स्थापन झालेलं आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरा प्रश्न आयोग तुम्हाला या पद्धतीचा विचारू शकतो की हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहे? तर नीट समजून घ्या, सच्चिंद्रनाथ सन्याल हे याचे अध्यक्ष या ठिकाणी आहे. याचबरोबर सच्चिंद्रनाथ सन्यालवर प्रश्न विचारला जाऊ शकतो की यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? नीट समजून घ्या, यांच्या आत्मचरित्राचं नाव हे बंदी जीवन या पद्धतीचं आहे. महत्वाचा मुद्दा हा या ठिकाणी लक्षात घ्या, बंदी जीवनावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, याच्या सदस्यांमध्ये कोण कोण होतं बघा, तर जगदीश चंद्र चटर्जी, शरदचंद्र चटर्जी, राम प्रसाद बिस्मिल्ला, bhagatsing, ashpakulla खान, भगवती चरण भगवती <clears throat> भगवती चरण वोहरा, सुखदेव आणि त्याचबरोबर चंद्रशेखर आझाद. लक्षात घ्या, bhagatsing आणि सुखदेव हे या ठिकाणी संस्थापकांपदे नव्हते, नंतर जॉईन झाले आहेत या हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन मध्ये. ठीक आहे ना. तर काकोरी षडयंत्र केस झाल्यानंतर या ठिकाणी bhagatsing आणि सुखदेव या ठिकाणी या हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनला जॉईन झालेले आहेत. ते संस्थापकांमध्ये या ठिकाणी नव्हते, हे लक्षात असू द्या. या पद्धतीचा मुद्दा. आता बघा, इथं सर्वात इम्पॉर्टंट हे शरदचंद्र चटर्जी हे एक महत्वाचं नाव आहे. तर यांनी देखील एक आत्मचरित्र या ठिकाणी लिहिलं, ज्या आत्मचरित्राचं नाव होतं पाथेर दाबी. ठीक आहे ना, पाथेर दाबी या नावाचं एक आत्मचरित्र हे शरदचंद्र चटर्जी यांनी या ठिकाणी लिहिलं, जे या संघटनेचे सेक्रेटरी म्हणून काम करत होते. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरा महत्वाचा मुद्दा की या संघटनेचा उद्देश काय नेमका होता, तर लक्षात घ्या, सशस्त्र क्रांतीद्वारा इंग्रजी सत्तेला उखडून टाकणं, सशस्त्र क्रांतीद्वारा इंग्रजी सत्तेला उखडून टाकणं आणि प्रौढ मताधिकाराच्या आधारावर संघ राज्याची स्थापना करणं, मोस्ट इम्पॉर्टंट. ठीक आहे ना. कारण काय बघा, जनरली आपल्याला असं वाटतं की क्रांतिकारी संघटना म्हणजे सशस्त्र क्रांती हा एकमेव उद्देश असतो, मात्र तसं नाहीये. लक्षात असू द्या की या संघटने ही पहिली भारतातली क्रांतिकारी संघटना ज्या संघटनेने प्रौढ मताधिकाराची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे आणि प्रौढ मताधिकाराच्या आधारावर या ठिकाणी संघ राज्याची स्थापना करणं हा या हा एक मोठा उद्देश या संघटनेचा या ठिकाणी होता. हा एवढा मोठा उद्देश का बरं होता, तर याच्या मागे कारण होतं ते म्हणजे रशियन रिव्होल्युशन. एकोणीसशे सतराला झालेलं रशियन राज्यक्रांती आणि एकोणीसशे बावीस ला झालेलं युएसएसआरचं गठन, या दोन्ही घटना या सगळ्या गोष्टींच्या मागे होत्या. आणि म्हणून मग या पद्धतीची भूमिका ही प्रौढ मताधिकाराच्या आधारावर संघ राज्याची स्थापना करणं हा महत्वाचा मुद्दा या संघटनेच्या माध्यमातून घेण्यात आला होता. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. याचबरोबर लक्षात घ्या, या संघटनेनं आपला उद्देश, आपला जाहीरनामा जो आहे हा एका पत्रकाद्वारे या ठिकाणी प्रकाशित केला. त्या पत्रकाचं नाव या ठिकाणी होतं रिव्होल्युशन. ठीक आहे ना. तर रिव्होल्युशन या नावाची पत्रिका देखील या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी छापण्यात आलेली आहे. या प्रकारची माहिती मिळते.
का हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन या नावाचं संघटन स्थापन झाल्यानंतर पुढे काय करायचं, अशा प्रकारची बैठक क्रांतिकारकांची या ठिकाणी झाली. आणि कोणत्याही पद्धतीची क्रांती जर तुम्हाला उभारायची असेल तर तुम्हाला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे पैसा आणि दुसरं म्हणजे शस्त्र. पैसा आणि शस्त्राच्या बिना तुम्ही या ठिकाणी क्रांती होऊ शकत नाही, अशी भूमिका क्रांतिकारकांना या ठिकाणी वाटत होती. आणि म्हणून मग भारतीय क्रांतिकारकांनी काय केलं, भारतीय क्रांतिकारकांनी काकोरी या रेल्वे स्थानकावर काकोरी या रेल्वे स्थानकावर या ठिकाणी रेल्वे लुटण्याचा एक प्लॅन इथे या ठिकाणी आखला. आणि हा ही घटना घडली नऊ ऑगस्ट सन एकोणीसशे पंचवीस साली. आता बघा, आयोग तुम्हाला प्रश्न विचारेल की काकोरी षडयंत्र केस अंतर्गत जी रेल्वे लुटण्यात आली काकोरी बस स्थान काकोरी रेल्वे स्थानकावर, तर त्यावेळेस प्रश्न विचारला जाईल ही रेल्वे कुठून कुठपर्यंत चाललेली होती, अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला इथे या ठिकाणी विचारला जाईल. तर लक्षात घ्या, ही रेल्वे सहारनपूर ते ते लखनौ अशा पद्धतीची या ठिकाणी होती, ही लक्षात घ्या. तर सहारनपूर ते लखनौ या ठिकाणी ही रेल्वे या ठिकाणी चालली होती आणि ती या ठिकाणी या काकोरी या रेल्वे स्थानकामध्ये ही ट्रेन या ठिकाणी लुटली. त्या ट्रेनचं नाव काय होतं, तर आठ डाऊन ट्रेन या पद्धतीचं नाव इथे या ठिकाणी आहे. आठ डाऊन ट्रेन ही या ठिकाणी आहे आणि या ट्रेनमध्ये या ठिकाणी रेल्वे प्रशासनाचा संपूर्ण खजिना होता, पैसे होते आणि त्याचबरोबर शस्त्र देखील या ठिकाणी होते, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. लक्षात घ्या, हा रेल्वे लुटण्याचा प्लॅन हा नेमका कोणाचा होता, तर नाव नीट लक्षात असू द्या, रामप्रसाद बिस्मिल्ला आणि ashpakulla खान हे दोन नावं या ठिकाणी लक्षात घ्या. हा प्लॅन कोणी आणला होता की रेल्वे लुटण्याचा, तर या ठिकाणी रामप्रसाद बिस्मिल्ला आणि ashpakulla खान या दोघांचा हा प्लॅन होता. त्या ठिकाणी सरकारी खजिना लुटायचा, रेल्वे लुटायची आणि त्यानंतर तो पैसा जो आहे तो या ठिकाणी आपल्या क्रांतिकारकांना द्यायचा आणि क्रांतिकारकांच्या द्वारे त्या पैशाच्या द्वारे त्या शस्त्रांच्या द्वारे या ठिकाणी एक सशस्त्र क्रांती करून इंग्रजांना या देशातून हद्दपार करून भारताला स्वातंत्र्य या ठिकाणी द्यायचं. या प्रकारचा हा प्लॅन इथे या ठिकाणी होता, असं एकंदरीत या ठिकाणी दुसरं होता. लक्षात घ्या, या ट्रेन लुटण्याच्या संदर्भामध्ये पाहायला असं भेटलं की एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली गेलेली आहे, ती पण या ठिकाणी लक्षात असू द्या. दुर्दैवी घटना काय की त्यावेळेस एक वकील होते ज्यांचं नाव होतं अहमद अली. हे एक प्रवासी होते, लक्षात घ्या. अहमद अली नावाचे एक प्रवासी होते जे आपल्या पत्नीला रेल्वे स्थानकावर या ठिकाणी सोडवण्यासाठी आलेले होते आणि ते महिला डब्यामध्ये या ठिकाणी आपल्या पत्नीला या ठिकाणी सोडवलं, त्यांनी तिथं बसून दिलं आणि जेव्हा त्या ठिकाणी माघारी फिरत होते त्यावेळेस एका क्रांतिकारकाच्या गोळीबार, त्याच वेळेस गोळीबार झाला आणि त्याच वेळेस या ठिकाणी मन्मनाथ गुप्ता नावाचे जे क्रांतिकारी आहे, मन्मनाथ गुप्ता जे या क्रांतिकारी चळवळीशी संबंधित होते, तर त्या मन्मनाथ गुप्तांद्वारा जी गोळीबार या ठिकाणी करण्यात आली, तर त्या गोळीबारामध्ये या मोहम्मद अली यांना या ठिकाणी गोळी लागली आणि यांचं या ठिकाणी इथं निधन या ठिकाणी झालेलं आहे. हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. लक्षात घ्या, या क्रांतिकारी चळवळीवर आयोग तुम्हाला अजून प्रश्न काय विचारू शकतो, तर खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकांना फाशीची शिक्षा या काकोरी षडयंत्र केस अंतर्गत या ठिकाणी झालेली आहे, असाही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. ते पण महत्वाचे मुद्दे इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, फाशीची शिक्षा या क्रांतिकारी चळवळी अंतर्गत या ठिकाणी ज्या लोकांना झाली त्यामध्ये एक आहे रामप्रसाद बिस्मिल्ला, ज्यांनी हा प्लॅन बनवलेला होता. दुसरा आहे रोशनलाल सिंह, तिसरा आहे राजेंद्र लाहिडी आणि चौथा आहे ashpakulla खान. लक्षात घ्या, ashpakulla खानचं वैशिष्ट्य असं, काकोरी षडयंत्र केसचं वैशिष्ट्य असं की ashpakulla खान ही पहिली भारतीय या ठिकाणी मुस्लिम व्यक्ती आहे की जी या ठिकाणी फासावर या ठिकाणी गेली. तर क्रांतिकारी चळवळीतली पहिली या ठिकाणी पहिली व्यक्ती किंवा पहिला क्रांतिकारक, पहिला मुस्लिम क्रांतिकारक जो या ठिकाणी फासावर या ठिकाणी गेलेला आहे देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून देण्यासाठी. तर या प्रकारचं याचं वैशिष्ट्य देखील या ठिकाणी मानलं जात आहे. तर या पद्धतीची फाशीची शिक्षा ही रामप्रसाद बिस्मिल्ला, रोहन रोशनलाल सिंह, राजेंद्र लाहिडी आणि ashpakulla खान यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाल्याचं एकंदरीत दिसून येतं. तर लक्षात घ्या, यामध्ये मग आजीवन कारावासाची शिक्षा कोणाकोणाला झाली, तर नाव नीट लक्षात असू द्या, सच्चिंद्रनाथ सन्याल यांना आजीवन कारावासाची शिक्षा या ठिकाणी झाली. त्याचबरोबर सच्चिंद्रनाथ बक्षी जे आहेत त्यांना देखील या ठिकाणी इथं आजीवन कारावासाची शिक्षा झाली. गोविंद चरणकर, योगेशचंद्र चटर्जी आणि मुकुंदलाल या चार पाच लोकांना आजीवन कारावासाची शिक्षा इथे या ठिकाणी होतीये. लक्षात घ्या, काकोरी षडयंत्र केस मध्ये या ठिकाणी चंद्रशेखर आझाद देखील होते. मात्र चंद्रशेखर आझाद पोलिसांच्या हाती लागले नाही, ते तिथून या ठिकाणी निसटलेले आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. <clears throat> लक्षात असू द्या, काकोरी षडयंत्र केस घडल्यानंतर मग bhagatsing आणि त्याचबरोबर सुखदेव आणि पुढे जाऊन या ठिकाणी राजगुरू हे या ठिकाणी या हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन जे आहे त्याला इथे या ठिकाणी जॉईन होतात आणि नंतर मग एकोणीसशे अठ्ठावीस ला या हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचं रूपांतर हिंदुस्तान रिपब्लिकन सोशलिस्ट असोसिएशन मध्ये bhagatsing च्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी होतं असं एकंदरीत दिसतं. तर आपण आजीवन कारावास आणि फासावर कोण कोण गेलं ते आपण त्यावर आपण पाहिलं तर लक्षात घ्या, चौदा वर्षाची शिक्षा हे मन्मनाथ गुप्ता यांना या ठिकाणी झाल्याची आपल्याला माहिती या ठिकाणी मिळते. हे मन्मनाथ गुप्ता ज्यांच्या माध्यमातून तो एक वकील जो आहे तो या ठिकाणी निरपराध वकील तो त्या ठिकाणी मारला गेला होता, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. दहा वर्षांची शिक्षा राजकुमार सिन्हा, विष्णू शरण दुबलीश, त्याचबरोबर रामकृष्ण खत्री, सुरेशचंद्र भट्टाचार्य यांना या ठिकाणी झालेली आहे. पाच वर्षाची शिक्षा भूपेंद्रनाथ सन्याल जे आहे त्यांना या ठिकाणी झालेली आहे. सचिंद्रनाथ सन्यालचे बंधू भूपेंद्रनाथ सन्याल, प्रेमकृष्ण खन्ना, बनवारी लाल, रा राम दुलेरे त्रिवेदी यांना या ठिकाणी पाच वर्षाची शिक्षा या ठिकाणी झाल्याचं दिसून येतं. तर चार वर्षाची शिक्षा प्रवणेश चटर्जी आणि तीन वर्षाची शिक्षा ही रामनाथ पांडे यांना या ठिकाणी झाल्याचं एकंदरीत दिसून येतं. जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं bhagatsing bhagatsing, राजगुरू आणि सुखदेव काकोरी षडयंत्र केस झाल्यानंतर त्यांनी ते या ठिकाणी या हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन मध्ये या ठिकाणी सहभागी झाल्याचं एकंदरीत दिसतं. आपल्याला माहिती असेल की bhagatsing आणि सुखदेव यांनी या ठिकाणी नौजवान सभा किंवा तरुण सभा ही या ठिकाणी लाहोरमध्ये या ठिकाणी स्थापन केली होती आणि मग ही तरुण सभा, ही नौजवान सभा घेऊन त्या ठिकाणी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन मध्ये सहभागी झालेले आहेत असं एकंदरीत दिसतं. आणि मग नंतरच्या काळामध्ये त्यांनी या काळ या काळामध्ये जेव्हा नेहरू रिपोर्ट या ठिकाणी प्रकाशित होतो त्या काळामध्ये एकोणीसशे अठ्ठावीसच्या दरम्यान त्यांनी हिंदुस्तान रिपब्लिकन सोशालिस्ट असोसिएशन जे आहे, ज्याला इंग्लिशमध्ये Hindustan Republican Socialist Association short form मध्ये एच आर एस ए या ठिकाणी म्हटलं जातं, त्या हिंदुस्तान रिपब्लिकन सोशालिस्ट असोसिएशनची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. आणि ही H R S H R S C ची स्थापना ही या ठिकाणी दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदान जे आहे तिथं क्रांतिकारकांना एकत्रित करून bhagatsing, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांनी या पद्धतीचे हिंदुस्तान रिपब्लिकन सोशालिस्ट असोसिएशन स्थापन केलेले आहे. त्या प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. तर मित्रांनो लक्षात घ्या की कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभर वर्षापूर्वी घडलेल्या घटना त्यांच्यावर या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक अत्यंत महत्वाची घटना या संदर्भामध्ये तुम्हाला सांगेल की या क्रांतिकारी चळवळीतल्या लोकांना अटक झाल्यानंतर त्यांचं वकीलपत्र कोणत्या वकिलाने या ठिकाणी घेतलं होतं, अशा प्रकारचा पण प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाईल. तर त्या वकिलाचं नाव या ठिकाणी होतं गोविंद वल्लभ पंत. लक्षात घ्या, गोविंद वल्लभ पंत जे पुढे जाऊन एकोणीसशे अडतीस ला उत्तर प्रदेशचे पहिले या ठिकाणी मुख्यमंत्री बनलेले होते, तर ते गोविंद वल्लभ पंत नेहरूंच्या सोबत या ठिकाणी काम करणारे एक मोठे नाव या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. सायमन कमिशन मध्ये त्यांनी या ठिकाणी इंग्रजांना विरोध केला, त्यावेळेस नेहरूंसोबत त्यांना देखील अटक झालेलं होतं. तर त्या गोविंद वल्लभ पंत जे आहेत, त्या गोविंद वल्लभ पंत यांनी या हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनच्या ज्या क्रांतिकारकांना काकोरी षडयंत्र केस अंतर्गत अटक केली होती त्यांच्यासाठी वकीलपत्र या ठिकाणी घेतलं आणि क्रांतिकारकांच्या शिक्षा कमी करून घेण्यामध्ये त्यांना मोठं यश इथे या ठिकाणी आल्याचं एकंदरीत दिसून येतं. तर या पद्धतीचं मित्रांनो आजचं हे महत्वाचं सेशन आपण इथे या ठिकाणी पाहिलं. ज्या कोण विद्यार्थी मित्रांना हिस्ट्रीचा कोर्स माझ्याकडे या ठिकाणी जॉईन करायचा आहे त्यांनी हिस्ट्री बाय santosh chavan हे आपलं ऍप्लिकेशन जे आहे ते आजच डाउनलोड करा आणि सत्तर टक्के डिस्काउंट मध्ये हवी ती बॅच तुम्ही या ठिकाणी इथं जॉईन करू शकता. तर मित्रांनो आजचं हे सेशन तुम्हाला या ठिकाणी कसं वाटलं त्याबद्दल तुम्ही तुमचा अभिप्राय जरूर या ठिकाणी कळवा आणि आणखीन कोणत्या लेक्चरची तुम्हाला आवश्यकता आहे ते युट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्याशी इथे या ठिकाणी त्या लेक्चर बद्दलची माहिती या ठिकाणी पुरवेल, ते देखील या ठिकाणी सांगा. थांबूया आपण. धन्यवाद. Thank you, thank you very much.